हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय एक वाटी बाजरीचं पीठ वापरून झटपट होणारा नाश्ता किंवा अगदी रात्रीच्या जेवणाला करता येणारा पदार्थ, ते म्हणजे बाजरीचे धिरडे किंवा तुम्ही याला बाजरीची आंबोळीसुद्धा म्हणू शकतात. करायला सोपा तेवढाच पौष्टिक. चला सुरुवात करूया. यासाठी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचाभर घालायचं बेसन पीठ, एक मोठा चमचा घालून घ्यायचा रवा, तुमच्याकडे असेल तर एक चमचाभर तुम्ही तांदळाचं पीठही घालू शकता. यामध्ये पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण घालून घेतले 2 ते 3 चमचे दही घालून घ्यायचं आहे. दह्यामुळे ना याला चवही छान येते आणि जाळीही छान पडते. तर आपण 2 ते 3 चमचे आपलं घरगुती दही घालायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे जरा आपण बाजूला ठेवून घेऊ. तोपर्यंत आपण भाज्या कापून घ्यायच्या आहे. मी यामध्ये कांदा घातलेला आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. त्यानंतर माझ्याकडे ओली हळद होती, त्यामुळे ओली हळद किसून घातलेली आहे. तुम्ही भाज्यांमध्ये यामध्ये किसून गाजर घालू शकता, बारीक चिरून सिमला मिरचीसुद्धा घालू शकतात. अगदी मेथीची भाजी बारीक चिरून किंवा मेथी किंवा पालक बारीक चिरून घातला ना तरीसुद्धा मस्तच लागतं. त्यानंतर 1 चमचा घातले लाल तिखट, 1 चमचा घातली धना पावडर, पाव चमचा हळद घातली आणि हे छान मिक्स करून घेतलं आहे. भाज्या चिरेपर्यंत आपलं पीठही छान मुरलं आहे, त्यामुळे आपल्याला वेगळा वेळ देण्याची सुद्धा गरज पडली नाही. आता आपण जेव्हा करायला घेतो त्याआधी यामध्ये घालून घ्यायचा अगदी पाव चमचे आपण घालून घ्यायचा आहे सोडा. त्यानंतर पॅन गरम करायचं आहे, त्यावर तेल घालायचं आहे, थोडेसे तीळ घालायचे, आपण केलेलं सरसरीत असं मिश्रण घालायचं आहे. त्याला घातल्या घातल्यास मस्त अशी जाळी पडते. वरतून झाकण ठेवायचं आहे. वरची बाजू जराशी कोरडी झाली की आपण हे धिरडं उलटून घ्यायचं आहे, की दुसऱ्या बाजूनी पण सुद्धा खरपूस भाजून घ्यायचं आहे की आपलं बाजरीचं धिरडं तयार होतं. अशा तऱ्हेने मी सगळे उरलेले सुद्धा धिरडे केले. हे तुम्हाला भाजी सॉसबरोबर, चटणीबरोबर किंवा दह्याबरोबरही छान लागतात. तसेही खायला मस्त आहे, नक्की करून बघा.